नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याच्या खिसाचे मोदक. त्यासाठी मी इथं 2 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट आहे. तुम्ही वाटलं तर खोबऱ्याचा खीस करूनही मिक्सरमध्ये तो बारीक करून घेऊ शकता. हे खोबऱ्याचा खीस जो आहे तो काय करायचा, छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि तांबूस रंगावर भाजल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर पूर्ण त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये काय करायचं, जसं लागेल तसं थोडं थोडं करून दूध घालायचं. दूध एकदाच घालायचं नाही, कारण ते पातळ पण होऊ शकतं. त्याच्यामुळं जसं लागेल तसं थोडं थोडं असं करून त्यामध्ये दूध घालायचं आणि थोडं थोडं करूनच दूध घातल्यानंतर त्याचं प्रमाण व्यवस्थित आपल्याला लक्षात येईल. मी आणखीन अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातले. आत्ताशी व्यवस्थित झाले ते प्रमाण दुधाचं त्यामध्ये. आता त्यामध्ये 1 वाटी साखर घालायची. मी 2 वाटी खोबऱ्याचा खीस घेतला होता, त्याच्यासाठी 1 वाटी मी इथं साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर आणखीन गोड लागत असेल तर तुम्ही यापेक्षा पण जास्त साखर घालू शकता. साखरेला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळं ते छान हलवून घ्यायचे. आता साखर पण त्यामध्ये छान वितळली गेलेली आहे आणि आपल्याला हवं तशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी इथं अशा पद्धतीने मोदकाचा साचा घेतला आहे, त्यामुळे त्याला तूप लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता हा पहिला मोदक छान भरून असा तयार करून घेत आहे. पहिला मोदक आपला इथं तयार आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सर्व मोदक करून घ्यायचे. हे मोदक करायला एकदम सोपे आहेत, कसलीही अवांतर अशी तयारी नाही, काही नाही. अगदी नुसतं खोबऱ्याचा खीस वापरून आणि मिल्क पावडर वापरून केलेले हे मोदक खूप छान लागतात. तुम्हीही करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या पद्धतीचे मोदक तुम्ही पण करून पहा आणि मला कमेंटद्वारे सांगा कसे झालेत ते. यावर्षी गणपती बाप्पासाठी तुम्हीही या पद्धतीचे मोदक करून पहा. मी तुम्हाला एक मोदक फोडून दाखवते, कसा एकदम मस्त आणि खुसखुशीत झालेला आहे, पाहू शकता तुम्ही.